नमस्कार, मी दीपा सिंग आणि आपण पाहत आहात Aapka Shahar Marathi. तुम्ही जे औषधं घेतायत ती तुम्हाला बरे करतायत की तुमच्या जीवाशी खेळतायत? सरकारने नुकतीच 84 औषधं निकृष्ट असल्याचं जाहीर केलंय. ही काही छोटी चूक नाही, तर एक मोठा कट आहे. या औषधांमध्ये अँटीबायोटिक्स, मधुमेह, हृदयविकार, आम्लपित्त, वेदनाशामक, मानसिक आरोग्य आणि पोषणपूरक औषधं आहेत. म्हणजेच कोट्यावधी लोकांच्या जीवाशी खेळणारी विषारी औषधं. मग ही निकृष्ट औषधं बाजारात येतात तरी कशी आणि यामागे कोण आहे? उत्तर आहे औषध माफिया. हा माफिया केवळ बनावट औषध विकत नाहीत, तर कमी दर्जाची औषधं मोठ्या ब्रँडच्या नावाने बाजारात आणतो आणि यात राजकीय पक्षाचा हात असल्याची शक्यता नाकारता येत नाही. का? कारण हाच माफिया पक्षांना निवडणुकीसाठी कोट्यावधींचा चंदा देतो आणि सरकार त्यांना वाचवतं. सरकारला लोकांच्या आरोग्याची चिंता नाही, त्यांना फक्त माफियांचे हित जपायचे आहे. म्हणूनच या घोटाळ्यावर कठोर कारवाई होत नाही. मग या धोक्यातून वाचायचं कसं? सगळ्यात पहिलं, औषधं खरेदी करताना त्याचा बॅच नंबर तपासा आणि सरकारने जाहीर केलेल्या लिस्टमध्ये त्याचं नाव आहे का ते बघा. दुसरं, डॉक्टरांकडून पर्यायी औषधांची माहिती घ्या. सुरक्षित पर्याय निवडणं गरजेचं आहे. तिसरं, या विषयावर गप्प बसू नका. सोशल मीडियावर आणि इतर माध्यमांद्वारे हा कट उघड करा. जितका मोठा आवाज उठेल तितका सरकारावर दबाव वाढेल. आपलं आरोग्य कोणत्याही राजकीय खेळापेक्षा मोठं आहे. सावधान राहा, सतर्क राहा आणि या संघटित गुन्ह्याविरोधात आवाज उठवा. ही माहिती तुमच्यासाठी उपयोगी ठरली असेल अशी आशा आहे. जर तुम्हाला हे महत्त्वाचं वाटत असेल तर ही माहिती आपल्या कुटुंब आणि मित्रांसोबत शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. सुरक्षित राहा, सतर्क राहा. धन्यवाद.